लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा जो नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे, तर या नोव्हेंबरच्या वितरणासंदर्भात प्रचंड लाभार्थ्यांनी विचारलेलं आहे की या वितरणाला अजून किती दिवस बाकी राहिलेले आहेत आणि हे वितरण जे आहे आपल्याला नेहमीप्रमाणे ह्या महिन्यात मिळणार का ह्या महिन्याचं पण वितरण पुढे पुढे जाणार आहेत. कारण आपण पाहिलं आहे की मागे आपण खूप ज्या लाभार्थ्यांचा लाभ पेंडिंग होता तर त्यावेळेस आपण त्यांच्या बाजूने बोललो, तो प्रश्न सुटला. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणींचा दुसऱ्या आधार नंबरचा प्रॉब्लेम होता तर त्याचा मुद्दा आपण लावून धरला, तोही प्रश्न सुटला. आता त्यानंतर ज्यांना मेसेज येऊ लागला की दुसरा पात्र यादीमध्ये नाव समाविष्ट नाही, तोही प्रश्न सुटला. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बघा, आपल्याला जे वितरण आहे आपला इथून पुढे हे ज्या महिन्याचं वितरण त्याच महिन्यामध्ये झालं पाहिजे, अशी सर्व लाडक्या बहिणींच्या विनंती सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने आपण सरकारला देखील विनंती करणार आहोत. आणि नक्कीच इथून पुढे जे आहे वितरण हे ज्या महिन्याचं त्या महिन्यामध्येच होण्यासाठी पण आपण प्रयत्न करणार आहोत. पण मुळात आता सतरावा नोव्हेंबरचा हप्ता, या हप्त्याचा अजून वितरण सुरू झालेलं नाही. म्हणजे तुम्हाला जर कोणी सांगित असेल वितरण सुरू झालं तर वितरण सुरू झालेलं नाही. मग या वितरणाला अजून किती दिवस बाकी आहेत? कारण सतरावा नोव्हेंबरचा हप्ता अजून आपल्याला मिळालेला नाही. कधीपर्यंत मिळू शकतो याबद्दल थोडक्यात तुम्हाला एक आयडिया देतो. याच्या अगोदर पण मी तुम्हाला तशा पद्धतीची माहिती दिलेली आहे, परंतु एक क्लॅरिटीनं तुम्हाला सांगतो आहे की नेमका कधीपर्यंत आपल्याला हा हप्ता जमा होऊ शकतो. नोव्हेंबर महिना सध्या चालू आहे, आज एकवीस तारीख आहे, आज आहे शुक्रवार, आता उद्या तर शनिवार आहे, त्यानंतर रविवार. आपण जर ह्या महिन्यामध्ये जर पाहिलं तर नेमका जी आर येऊ शकतो. बघा, नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये आपल्याला जी आर येईल. कशाचा जी आर येईल? लाडकी बहीण योजनेच्या सतराव्या नोव्हेंबरच्या हप्त्याचा, सतरावा हप्ता नोव्हेंबरच्या हप्त्याचा आपल्याला जी आर येणार आहे. तर ह्या जी आरला येण्यासाठी या महिन्याच्या कोणत्या तारखेमध्ये खास करून मुहूर्त सापडू शकतं, तर त्याचं उत्तर आहे सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या तीन दिवसामध्ये जी आर येण्याची फार अधिक शक्यता आहे. पण ह्या महिन्यामध्येच वितरण होईल का मग, म्हणजे तीस तारखेला वगैरे? तर नाही, वितरण होणार ते डिसेंबरमध्ये. आणि आपला आता इथून पुढची मागणीच ती राहणार आहे, ज्या महिन्याचं वितरण त्या महिन्यामध्येच करा. आणि जो काही हप्ता आहे तर तो पण जे आहे आता इथून पुढे वाढवायला पाहिजे सरकारने. बघा की जे डिसेंबर महिन्याचं जे काही नोव्हेंबर महिन्याचं वितरण ते डिसेंबरमध्ये जाईल, पण तीन तारखेपर्यंत म्हणजे बुधवारपर्यंत ही आचारसंहिता लागू होणार आहे. त्यामुळे दोन आणि एक दोन तीन तारखेमध्ये कोणत्याही प्रकारचं वितरण होणार नाही. पण पुढे जर आपण पाहिलं पुढे जर आपण पाहिलं चार पाच सहा या तारखेच्या दरम्यान आपल्याला वितरण होण्याची फार अधिक शक्यता आहे. मॅक्झिमम ते आठ तारखेपर्यंत जाऊ शकतं, परंतु चार पाच सहा म्हणजे गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार या दरम्यान वितरण होण्याची शक्यता फार अधिक आहे. म्हणजे डिसेंबरचा पहिला आठवडा पहिला आठवडा कुठल्या महिन्याचा, तर डिसेंबर महिन्याचा पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला या सतराव्या हप्त्याचं वितरण होणार ही जवळपास निश्चित झालेलं आहे. परंतु या संदर्भातला जी आर येत असतो, तो जी आर आल्याच्या नंतर तुम्हाला खात्रीलायक अपडेट देण्यात येणार आहे. या अगोदर ज्या ज्या लाडक्या बहिणींना याच्या मागचा म्हणजेच याच्या मागचा सोळावा हप्ता ज्या ज्या लाडक्या बहिणींना भेटला नाही तर त्यांनी त्यांचं D B T status active आहे का एकदा पहा. आणि जर D B T status active असेल आणि तुम्हाला कळत नसेल की नेमकं कोणत्या कारणामुळे माझा लाभ बंद झाला आहे तर महिला बाल विकास अधिकारी कार्यालय जे जिल्हा स्तरावर असतं तिथे जाऊन तुम्ही चौकशी करा. तुमच्या जे काही जो मागचा सोळावा हप्ता न येण्याचं कारण देखील तिथे त्यांना डेस्कला दिसत असतो. तर ते कारण जर एकदा तुम्हाला समजलं तर त्याच्यामध्ये जर दुरुस्ती करता येत असेल तर तुम्ही दुरुस्ती करा, जेणेकरून तुम्हाला तो हप्ता जो आहे वेळेवर मिळेल. नाही तर तुम्हाला असं वाटत असेल की पुढे मिळेल पुढे मिळेल तर असं होणार नाही. त्याचं कारण जोपर्यंत तुम्हाला कळत नाही तोपर्यंत हप्ता जो आहे तुम्हाला मिळणार नाही. परंतु ज्या लाभार्थ्यांना आतापर्यंत हप्ते आलेले आहेत त्यांनी काळजी करू नका. डिसेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये वितरण सुरू होण्याची ही अधिक दाट शक्यता आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.